सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेची सांगता देशमुख वाड्यात बुधवारी मोठ्या उत्साही आणि धार्मिक वातावरणात संपन्न झाली. दुपारी बारा वाजता देशमुख यांच्या वाड्यात यात्रा प्रमुख हिरेहब्बू आणि हब्बू यांचे मानाच्या योगदंडासह पारंपरिक संबळाच्या तालावर आगमन झाले. त्यानंतर देशमुख परिवाराच्या वतीने मानाच्या योगदंडाचे पूजन करून मुख्य पुजारी हिरेहब्बू आणि हब्बू यांचे पाद्यपूजन करण्यात आले. तदनंतर श्रींना नैवेद्य अर्पण करून महाप्रसाद देण्यात आला. तत्पूर्वी राजशेखर देशमुख आणि सुधीर देशमुख यांच्या हस्ते होमपूजा करण्यात आली. दरम्यान याबाबत राजशेखर देशमुख आणि सुधीर देशमुख यांनी अधिक माहिती देताना कप्पडकळी धार्मिक विधीचे महत्त्व सांगितले. यावेळी सोमशंकर देशमुख, शीला देशमुख, राजशेखर देशमुख, सुधीर देशमुख, सुदेश देशमुख, संगीता देशमुख, शिल्पा देशमुख, क्षमा देशमुख, स्नेहा देशमुख, निखिल देशमुख, अक्षता देशमुख, अनिशा देशमुख, सिद्धेश देशमुख, अभिराज देशमुख आदी उपस्थित होते.
जी समाप्ती आहे ती देशमुख वाड्यात काला दर सालाप्रमाणे होते. जे शेवटची जे जे कार्यक्रम आहे ते देशमुख वाड्यात होतो. त्या देव आपण सर्व हब्बुरायांचे विधिवत पूजा करून, योगदंडाची पूजा करून आणि प्रसाद हे प्रसाद दिलं जातं या वाड्यात आणि हे सालाप्रमाणे होत आहे. आणि आज कप्पडकळी म्हणजे शेवटचा कार्यक्रम आहे.
आता पूजा झालेली आहे. पूजा झाला, प्रसाद घेतल्यानंतर त्यांना आहेर केलं जातं आहे. आणि आजची जी सांगता आहे परंपरागत, आजची जी ती कपडगळ्याचा कार्यक्रम जो आहे तो आजच दिवस तो हा केलेला जातो. त्यानंतर सर्वांचे जे भक्तगण आहे ती आणि जे नंदीधारक वगैरे त्या संबंधातले लोक आहेत ते त्यांनाही प्रसाद वाटप होतो आणि समारोप होतो.
काय मागणं आहे सिद्धेश्वरांचरणी, काय साकडं घालाल तुम्ही, प्रार्थना काय कराल?
सिद्धेश्वरांना सिद्धेश्वरांना एवढंच मागणं आहे की बाबा जी परंपरा चाललेली आहे आणि भक्तगणांची यावर्षी तुम्ही बघितलात की भक्त भक्तांची संख्येमध्ये बी भरपूर वाढ होत आहे. समजा सध्याच्या आता जे एकंदरीत जे एक प्रदूषित जे वातावरण आहे प्रत्येक क्षेत्रात, तो ते नि निवळून का नाही भक्तिमय आणि आनंदमय हा वातावरण राहावा आणि जे भक्तगण आहे ते त्यांची उत्कर्ष व्हावं, त्यांचं बरोबरही उत्कर्ष व्हावं, त्यांचा सर्व थरातून त्यांना त्यांची उत्कर्ष व्हावं, हीच आमची सिद्ध सिद्ध सिद्धेश्वराच्या चरणी प्रार्थना आहे.